नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नुकतीच मराठा आरक्षण संदर्भामध्ये घोषणा झाली होती, कायदा पण अस्तित्वात आला होता, पण त्या संदर्भात त्या त्या डिपार्टमेंटला जसं की काही विद्यार्थी पोलीस भरती आहे किंवा अवांतर ज्या जाहिराती आलेल्या आहेत त्या अगेन्स्ट विद्यार्थी जेव्हा कलेक्टर ऑफिसला, तहसील ऑफिसला, सेतू कार्यालयात जेव्हा S E B C certificate काढायला जात आहे त्या विद्यार्थ्यांना सांगितलं जातं की त्या संदर्भात आदेश आम्हाला मिळालेला नाहीये. आता नुकताच हा जी आर अकरा मार्चला प्रदर्शित झालेला आहे आणि ह्या जी आर मार्फत सगळ्या डिपार्टमेंटमधील सगळ्या विभागांना, सगळ्या संबंधित अधिकाऱ्यांना ह्या जी आर द्वारे सांगण्यात आलेलं आहे की संबंधित विद्यार्थ्यांची चौकशी करून, त्या डॉक्युमेंटची चौकशी करून त्यांना तात्काळ S E B C certificate देण्यात यावं. त्या जी आर बद्दल आपण थोडक्यात माहिती घेऊया. त्याच्या व्यतिरिक्त काही विद्यार्थ्यांचे प्रश्न आहेत की जुनं S E B C certificate चालेल का, कोणकोणते डॉक्युमेंट या मराठा आरक्षणासाठी आवश्यक असणार आहे, S E B C प्रमाणपत्र हे कुणासाठी आवश्यक असणार आहे. सो ह्या जी आर कडे जाण्यापूर्वी सांगू इच्छितो, इग्नाइट अकॅडमीकडनं भरपूर कोर्सेस लॉन्च केले, त्यापैकी एक कोर्स आहे आपला महाराष्ट्र पोलीस भरतीचा. हा कोर्स तीन दिवसासाठी डेमो लेक्चर आपण चालू केलेले आहेत. बारा ते चौदा मार्च मध्ये तीस टक्के ऑफ मध्ये कोर्स आहे, आठशे चाळीस रुपये प्लस जीएसटी. हा कोर्स तुम्ही लगेच परचेस करा, कारण नंतर याची फी वाढणार आहे. या कोर्ससाठी तुम्हाला इग्नाइट अकॅडमीचा ॲप डाउनलोड करायचा आहे. अधिक माहितीसाठी खालच्या नंबरवरती कॉल करायचा आहे. त्याचबरोबर इग्नाइट अकॅडमीकडे हे दोन्ही पुस्तकं पन्नास टक्के ऑफमध्ये, म्हणजे एकशे पंचवीस रुपयाला वन लाईनर एक सतरा हजार सातशे क्वेश्चनचं आणि दुसरे ट्रिकी ढोकळा आहे तीनशे पन्नास रुपयात अवेलेबल आहे. ॲपवरती गेला की तुम्ही तिथून लगेच परचेस करू शकता या डिस्काउंटमध्ये. चला मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला घेऊन जातो. मागे दोन दिवसापूर्वी एक नोटीस किंवा एक न्यूज आली होती की कोर्टाने राज्य सरकारला बजावलंय, तुम्ही त्यांना आरक्षण द्या, आम्हाला त्यात काही प्रॉब्लेम नाही, पण आरक्षण दिल्यानंतर ह्या आरक्षणाबाबत जो काय निर्णय आम्ही घेऊ किंवा जो काय कोर्ट निर्णय देणार आहे त्या निर्णयाच्या अधीन राहूनच तुम्हाला हे आरक्षण देणं गरजेचं आहे. हा पण एक मुद्दा त्यांनी स्पष्ट केला. आता जाऊया मुख्य मुद्द्याकडे. मुख्य मुद्दा आपला जे जी आर आहे त्या जी आर कडे मी तुम्हाला घेऊन जातो. हा जी आर बघा, अकरा मार्चचा जी आर. यातले महत्वाचे मुद्दे मी तुमच्या समोर फक्त हायलाइट करतोय. आता यामध्ये बघा काय, पहिले तुम्हाला जात प्रमाणपत्र लागेल का एस सी बी सीचं, तर येस, जात प्रमाणपत्र लागेल, नॉन क्रिमिनल पण लागेल आणि जात वैधता प्रमाणपत्र सुद्धा लागेल. तीन डॉक्युमेंट तुम्हाला लागणार आहेत, जात प्रमाणपत्र, जात वैधता प्रमाणपत्र आणि नॉन क्रिमिनल. सध्या आपण ह्या गोष्टींची माहिती घेऊया. जात प्रमाणपत्र म्हणजे काय, एस सी बी सी प्रमाणपत्र तुम्हाला काढायचंय. कसं काढणार आहे, कसं ते थोडक्यात तुम्हाला सांगतो. हा अकरा मार्च दोन हजार चोवीस चा जी आर आहे. बघा अकरा मार्च दोन हजार चोवीस चा हा जी आर आहे. त्यामध्ये विशेष संदर्भ पाठीमागच्या जी आर चे पण दिलेले, वन बाय वन आपण बघूया. बघा प्रस्तावनेमध्येच त्यांनी सांगितलंय हा जो जी आर आहे या संदर्भात किंवा हे मराठा आरक्षण वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये विशेष अधिवेशन घेण्यात आलं, त्याद्वारे हे काय झालंय, मान्य केलंय, संमत केलेलं आहे. राज्यपालांचे सुद्धा याच्यावर सिग्नेचर सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस ला झालेली आहे, म्हणजे त्याचं रूपांतर कायद्यामध्ये झालेलं आहे. दहा टक्के आरक्षण असणार आहे. जे विद्यार्थी ओपन मधून खुल्या प्रवर्गातून मराठा समाजामध्ये येतात, हिंदू मराठा म्हणतो आपण त्यांना, अशाच उमेदवारांना फक्त सर्टिफिकेट मिळणार आहे. सो त्यांनी संबंधित सूचना पण दिलेल्या आहे की विद्यार्थी सगळे डॉक्युमेंट चेक करून योग्य ती कारवाई करावी.
म्हणजे तुमचे डॉक्युमेंट चेक केले जाणार आहे. त्या संदर्भात काय काय डॉक्युमेंट लागतात त्याची माहिती तुम्हाला संबंधित तहसील कार्यालयात किंवा सेतू कार्यालयात दिलेली आहे. तिथे जाऊन तुम्ही त्या त्यांच्याकडे माहिती घेऊ शकता काय काय डॉक्युमेंट लागणार आहे. सगळ्या डॉक्युमेंटची पूर्तता त्यांना करायची आहे आणि त्याच्या अगेन्स्ट तुम्हाला ते सर्टिफिकेट देणार आहे. सो वन बाय वन बघूया आपण पुढे. त्यामध्ये त्यांनी अजून महत्वाचा मुद्दा आहे परिपत्रकामध्ये दोन हजार चोवीसच्या कलम बारा मध्ये जात प्रमाणपत्र व जात वैधता प्रमाणपत्र देण्याच्या कार्यपद्धतीबाबत सविस्तर नमूद केलेले आहे. म्हणजेच तुम्हाला S C B C certificate जात प्रमाणपत्र लागतंय, पण तुम्हाला वैधता प्रमाणपत्र देण्यासंदर्भात सुद्धा त्यांनी सूचना दिलेली आहे. त्यानंतर पुढे आपण जर गेलो यामध्ये तर महत्वाचा मुद्दा इथे आहे बघा, महाराष्ट्र राज्यातील सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गीय आरक्षण अधिनियम दोन हजार चोवीस अंतर्गत मराठा समाजास जातीची प्रमाणपत्रे सक्षम प्राधिकरणाकडून मिळण्यास मिळण्यास पुराव्याअभावी विलंब होतो किंवा जातीचे प्रमाणपत्र देणे किंवा नाकारणे याबाबत कोणताही निर्णय न घेता दीर्घकाळ प्रकरणे प्रलंबित राहतात राहतात आणि पुढे प्रॉब्लेम येतात. म्हणून त्यांनी काय सांगितलंय, त्याबाबत संबंधित अधिकाऱ्यांनी अर्जदाराच्या जातीबाबत परिपूर्ण अभ्यास करून निर्णय घ्यावा व निर्णय घेण्यास टाळाटाळ होणार नाही याची दक्षता घ्यावी. आता तुमचे डॉक्युमेंट चेक करणार म्हणजे काय, तुम्ही मराठा आरक्षणासाठी पात्र आहात का, मराठामधून बिलॉंग करतात का? तुम्ही जर वेगळ्या कास्टचे आहात तर तुम्हाला मिळणार नाही, तुम्ही जर वेगळ्या संवर्गाचे प्रवर्गाचे असाल तुम्हाला मिळणार नाहीये. मराठा समाजासाठीच म्हणून त्यांनी सांगितलंय की परिपूर्ण कागदपत्रांचा अभ्यास करूनच यांना मराठा आरक्षण सर्टिफिकेट देण्यात यावं, या संदर्भात त्यांनी सूचना केलेली आहे. त्यानंतर पुढे त्यांनी सांगितलंय की या गटाला तुम्हाला नॉन क्रिमिनल गटाचे तत्व लागू असेल असं नमूद केलेलं आहे. जसं इतर मागास वर्गातले जे आरक्षण आहे ज्याला आपण म्हणतो एस सी बी सी, ज्याला म्हणतात O B C, S B C, N T, अ ब क ड, जसं त्यांना नॉन क्रिमिनल लागू आहे तसं तुम्हाला या एस सी बी सीच्या प्रवर्गात सुद्धा नॉन क्रिमिनल लागू असणार आहे. सो तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट म्हणजे एस सी बी सी सर्टिफिकेट तर लागेल, त्याचा नमुना तुम्हाला दाखवतो, नॉन क्रिमिनल सुद्धा लागेल तुम्हाला. दोन्हीही जात प्रमाणपत्र आणि नॉन क्रिमिनल दोन्हीही ॲट ए टाइम मिळणार आहे. कसं त्याचा मी फॉर्मॅट पण तुम्हाला मी दाखवतो, त्यांनी याच्यावर फॉर्मॅट पण दिलेला आहे, तो पण बघूया. नॉन क्रिमिनल साठी उत्पन्न मर्यादा काय तुमची आठ लाख इतकी असावी लागेल. म्हणजे तुम्ही ओपन मराठा असाल तर तुम्हाला S C B C certificate मिळेल, पण तुम्हाला उत्पन्नाचा दाखला किंवा तुमचं उत्पन्न आठ लाखाच्या आत असणं गरजेचं आहे. त्यानंतर पुढे आपण जर गेलो तर पुढे यामध्ये त्यांनी काय सांगितलं विशेष अजून महत्वाचा मुद्दा यामध्ये, आता हा दिला त्यांनी स्टँडर्ड फॉर्मॅट, तुम्हाला जो सर्टिफिकेट मिळणार आहे तो फॉर्मॅट त्यांनी इथे दिलाय बघा. हा फॉर्मॅट आहे ज्यामध्ये तुम्हाला काय डॉक्युमेंट व्हेरीफाईड करायचे, वन टू थ्री फोर जे काय असेल ते, ह्या चार डॉक्युमेंट त्यांनी इथे दिलेला आहे, ते व्हेरीफाईड करायचे आणि मग तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट द्यायचं आहे. मग कास्ट सर्टिफिकेट तुमचं ह्या नावाचं असेल, तुम्ही तुमचं नाव काय, तुम्ही कुठून बिलॉंग करता, तुमचं टाउन काय, डिस्ट्रिक्ट काय, स्टेट काय, हे सगळं बिलॉंग तुम्हाला इथे करायचं आहे. आणि त्याच्याबरोबरच तुम्हाला नॉन क्रिमिनल सुद्धा इथे मिळणार आहे, म्हणजे at a time non criminal. पण आता नॉन क्रिमिनल बाबत त्यांनी एक गोष्ट इथे मुद्दा टाकलाय, व्हॅलिड फॉर the period. आता हे नॉन क्रिमिनल जे असेल ना, व्हॅलिड कधीपर्यंत असतं, किती पिरियड असतं, एका वर्षाचं असेल तर एका वर्षाच्या उत्पन्नावर काढलं तर एकच मिळतं, एक वर्ष व्हॅलिड असतं. दोन वर्षाच्या उत्पन्नावर काढलं दोन वर्ष व्हॅलिड असतं. तीन वर्षाच्या उत्पन्नावर काढलं तर इथून पुढे तीन वर्ष व्हॅलिड असतं. हे इकॉनॉमिकल इयर पकडलं जातं एक एप्रिल पासून ते एकतीस मार्च पुढच्या वर्षाचं. जसं की ह्या वर्षी जर काढलं आपण फॉर एक्झाम्पल ह्या एक एप्रिलला काढलं, एक एप्रिल दोन हजार चोवीसचा जर काढलं एक वर्षाच्या उत्पन्नावर तर एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत व्हॅलिड असेल. दोन वर्षाचं सव्वीस पर्यंत, तीन वर्षाचं सत्तावीस पर्यंत व्हॅलिड असणार आहे. आता तुम्हाला जे S C B C certificate काढायचं पोलीस भरती संदर्भात जर असेल तर तुम्हाला आता जर काढायचं म्हटलं तर उत्पन्न लागेल तुमचं बावीस तेवीसचं, बावीस तेवीसचं लागेल आणि तेवीस चोवीस साली व्हॅलिड असणार तुम्हाला S C B C certificate plus non creamy layer मिळणार आहे. सो उत्पन्न बावीस तेवीसचं किंवा पाठीमागच्या तीन वर्षाचं उत्पन्न जर तुम्ही दिलं तर तीन वर्ष व्हॅलिड असणारा नॉन क्रिमिनल सुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहे. संबंधित अधिकारी डेजिग्नेशन दिलंय, सील आणि सिग्नेचर तुम्हाला करायचं, त्यांना करायचं आहे, प्लेस डेटेड हे सगळं त्यांनी टाकलेलं आहे. याच्यात जे जे काय चेंजेस असतील ते चेंजेस तुम्ही करू शकता, ते पण लक्षात घ्या. हे चेंजेस तुम्हाला इथे करणं अपेक्षित असणार आहे. अशा पद्धतीचं हा एक फॉर्मॅट पण त्यांनी इथे दिलेला आहे, हा व्यवस्थित बघून घ्या. आता यामध्ये प्रश्न तुमचा राहतो, प्रश्न एक तुमचा राहतो की एक आहे की जुने SEBC प्रमाणपत्र चालेल का? बघा, जुनं SEBC प्रमाणपत्र चालणार नाही. हे SEBC प्रमाणपत्र हे एका वर्षासाठीच व्हॅलिड असतं. सो एका वर्षाचंच असतं, जसं ईडब्ल्यू एस एका वर्षासाठी व्हॅलिड आहे तसं हे पण एका वर्षासाठी व्हॅलिड आहे. जुनं SEBC प्रमाणपत्र चालणार नाही. जर असेल तर एकदा तुम्ही त्या संबंधित डिपार्टमेंटला जाऊन भेट द्या, त्यांच्याकडे माहिती घ्या, कारण हे आरक्षण जे आहे दोन हजार चोवीसच्या अखत्यारीत लागलेलं आहे. कारण हा जो वर्ग आहे दोन हजार चोवीस साठीचा मेन्शन केला त्यांनी, पाठीमागचं जे होतं ते वेगळं, आत्ताचे निकष वेगळे. सो आता तुम्हाला जायचंय सरकारी सेतू कार्यालयात म्हणा किंवा तहसीलमध्ये, जिथे तुम्हाला सर्टिफिकेट मिळतं त्या ऑफिसमध्ये जाऊन तुम्हाला इन्क्वायरी करून ते जे डॉक्युमेंट सांगतील डॉक्युमेंट तुम्हाला घ्यायचे, जी लिस्ट घ्यायची ते डॉक्युमेंट बनवायचे, जमा करायचे, त्यांच्याकडे द्यायचे आणि त्याच्या अगेन्स्ट तुम्हाला जातीचं प्रमाणपत्र मिळणार आहे. पाठीमागचं जुनं SEBC माझ्या माहितीप्रमाणे प्राथमिक अंदाज माझा असा आहे की पाठीमागचे चालणार नाही, हे तुम्हाला नवीन काढायचे, कारण नव्याने हे लागू झालेलं आहे. पाठीमागचं जे आहे ते निरसित केलं, ते घटनाबाह्य किंवा त्याला म्हणूया आपण ते कॅन्सल केलंय कोर्टाने, रद्दबातल ठरवलं होतं. सो आता नव्याने तुम्हाला काढणं गरजेचं, जुनं चालणार नाही. एकदा तुम्ही तरी पण ते जुनं घेऊन तुमच्या संबंधित डिपार्टमेंटला जिथून सर्टिफिकेट मिळतात जाऊन भेट द्या आणि विचारा, पण माझ्या माहितीप्रमाणे ते चालणार नाही, नवीनच लागेल. आणि नॉन क्रिमिनल सुद्धा तुम्हाला काढणं गरजेचं आहे. तुमच्याकडे जर सेपरेट नॉन क्रिमिनल असेल ह्या वर्षाचं व्हॅलिड असणार तर काहीच हरकत नाही, नसेल तर ते सुद्धा काढणं गरजेचं आहे. विद्यार्थ्यांना लक्षात घ्या, एकतीस मार्च पर्यंत हे दोन्ही गोष्टी तुम्हाला करायच्या आहे. आणि सध्या त्यांना सूचना आता जी आर मार्फत गेल्या नसेल तुमच्याकडे तर हा जी आर ची प्रिंटआउट आपल्या टेलिग्राम चॅनलला टाकले, टेलिग्रामची लिंक खाली डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही तो डाउनलोड करा. नाहीच भेटला तर मला सांगा, तुम्हाला पाठवतो कॉपी. सो ही कॉपी पण बरोबर ठेवा, त्या कार्यालयामध्ये जा, त्यांच्याकडनं माहिती घेऊन. मला जशी माहिती मिळते मी पण एका ऑफिसला व्हिजिट करणार आहे, तिथून जशी माहिती मिळते त्याच्यावर सेपरेट व्हिडिओ मी तुम्हाला देतोच काय काय डॉक्युमेंट लागतात. पण सध्या जेवढी माहिती अवेलेबल तेवढी मी तुम्हाला सांगितली. याच्यावर अजून काही प्रश्न असेल कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. जाताना परत सांगू इच्छितो, ignite academy thirty percent मध्ये ऑफ असणारी बॅच आठशे चाळीस प्लस जीएसटी मध्ये उपलब्ध आहे. तीन दिवस आपल्या ऍपवरती जाऊन हे चारही विषयांचे तीन दिवस म्हणजे बारा ते चौदा पर्यंत डेमो सेशन चालू, लगेच जॉईन करा. ऍप डाउनलोड करून डायरेक्ट तुम्ही पहिले डेमो बघा, तुम्हाला आवडलं याच्यातनं काही टक्के तुमच्या अभ्यासामध्ये मदत होणार असेल तर नक्की बॅच तुम्ही ignite academy च्या ऍपवरती जाऊन परचेस करा. काही शंका वाटली खालच्या नंबरवरती कॉल करा. विशेष या पोलीस भरती संदर्भात हे दोन पुस्तक सुद्धा फिफ्टी पर्सेंट ऑफ मध्ये चालू आहे. वन लाईनर सतरा हजार सातशे क्वेश्चन याच्यामध्ये टाकले आपण एकशे पंचवीस रुपयामध्ये आणि तीनशे पन्नास रुपयाचा बारा हजार प्रश्नांचा असणारा हा ठोकळा आहे तो सुद्धा तुम्हाला फिफ्टी पर्सेंट ऑफ मध्ये अवेलेबल आहे. सो लगेच ignite academy चं ॲप डाउनलोड करून परचेस करा. काही शंका असेल तर कॉल करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चला चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तुर्तास थांबतो. धन्यवाद.